श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कर्तुत्ववान सुनबाई. स्मिता, तुझं खरंच मत काय आहे? माझ्यात काही विशेष दिसतं का तुला? शांताताईंचा आवाज किचनच्या शांत वातावरणाला छेदत होता. स्मिता गॅसजवळ उभी होती. तिने वळून सासूकडे पाहिलं. त्या भाजी चिरत होत्या, पण चाकूच्या तालात काहीतरी तुटलेलं स्पष्ट दिसत होतं. "आई, तुम्ही अचानक असा प्रश्न?" स्मिता म्हणाली. शांताताईंनी चाकू खाली ठेवला. "अगं, आज दिवसभर माझ्या मनात एकच विचार येतोय. मी नेमकं काय करतेय आयुष्यात? रोज तेच स्वयंपाक, तेच काम, तेच दिनक्रम. काहीच साध्य केल्यासारखं वाटत नाही." आणि त्या थोडं थांबल्या. "लोक म्हणतात मी स्वादिष्ट स्वयंपाक करते, पण तेवढ्याने काय होतं? कोण ओळखतंय मला?" त्या कुजबुजत होत्या. किचनमधलं वातावरण अचानक दाटलं. स्मिताला त्या क्षणी जाणवलं, हे फक्त स्वयंपाकाचं बोलणं नव्हतं. हे एका स्त्रीचं, स्वतःकडे हरवलेल्या स्त्रीचं मन मोकळं करणं होतं. बाहेर हॉलमध्ये धीरजराव सोफ्यावर बसून पेपर वाचत होते. पण ते परत परत तेच पान वाचत होते, कारण त्यांचे विचार कुठेतरी दुसरीकडे होते. स्मिताने किचनमधून त्यांच्याकडे पाहिलं. "बाबा, काही विशेष बातमी वाचताय का?" तिने विचारलं. ते हसले, पण ते हसू उदास होतं. "नाही गं स्मिता, पूर्ण पेपर वाचून झालाय म्हणून परत परत तेच वाचतोय. लोक तर्राट धावतायत पुढे, आणि मी बसलोय इथे निवृत्तीच्या बातम्यांत." पेपर खाली ठेवत ते म्हणाले, "कधी कधी वाटतं, माझ्यातलं ज्ञान आता कुणाला उपयोगाचं राहिलंय का?" स्मिताने त्यांच्या चेहऱ्याकडे नीट पाहिलं. पूर्वी बँकिंग क्षेत्रात नावाजलेले सल्लागार असलेले हे गृहस्थ आज स्वतःच्याच किमतीबद्दल शंका घेत बोलत होते. आणि मग अमित दारातून आत आला. बॅग सोफ्यावर फेकली. "काय रे, पुन्हा टेन्शन?" स्मिताने विचारलं. "काय सांगू, ऑफिसचं प्रेशर वाढलंय. काम करतोय, पण कुणाला दिसतच नाही. प्रगती नाही, पगार नाही. कधी कधी वाटतं मीच निकम्मा आहे." तो थकलेल्या आवाजात म्हणाला. त्या क्षणी स्मिताला एक गोष्ट स्पष्ट दिसली. या घरातील प्रत्येक जण स्वतःलाच कमी समजत होता. रात्री शांताताईंनी त्यांच्या खास रेसिपीची डाळ बनवली. स्मिताने पहिलाच घास घेतला आणि डोळे मोठे केले. "आई, ही डाळ तर वा! अशी कुणी बनवतं का?" शांताताई म्हणाल्या. "अगं, रोज तर बनवते, यात काय खास?"
खास काय? आई, ही चव लोक दिवसभर लाईन लावून खातील. आई, तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल सुरू कराल का? शांताताई हसल्या, पण ते हसू लगेच मावळलं. लोकांना आवडेल? अगं बाई, मला कॅमेऱ्यासमोर उभं राहायला जमतं का? माझं वय झालंय आणि लोक हसतील म्हणून भीती वाटते. स्मिताने चटकन त्यांच्या हातावर हात ठेवला. आई, लोक काय म्हणतील याची काळजी करू नका. तुमचं कर्तृत्व खूप मोठं आहे. शांताताई काही बोलल्या नाहीत. त्यांचे डोळे खाली गेले. असुरक्षितता, भीती, कमीपणा याची सावली पुन्हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसली. त्या रात्री घरात अजब शांतता होती. दरवाजाभोवती फिरणारी वाऱ्याची हलकी झुळूक आणि भिंतींना चिटकलेली उदासी. जणू हे घर स्वतःच थकलेलं होतं. स्मिताला हा अंधार सारखा बोचत होता. तिच्या लग्नाला महिना झाला होता. ती उद्योजकीय कुटुंबातून आली होती, जिथे प्रत्येकाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं जायचं. इथे मात्र प्रत्येकजण स्वतःवर प्रश्नचिन्ह लावत जगत होता. जणू त्यांच्या मनातील दिवे विझले होते. स्मिताने मनात ठरवलं, हे घर बदलणार आणि बदल मी करणार. दुसऱ्या दिवशी सकाळी स्मिताने शांताताईंचा स्वयंपाक करताना छोटासा व्हिडिओ गुपचूप काढला. त्यांना माहिती होऊ दिलं नाही. त्या खूप प्रेमाने स्वयंपाक बनवत होत्या आणि त्यांच्या हातातली जादू, हे सगळं फ्रेममध्ये सुंदर दिसत होतं. स्मिताने दुपारी त्यांना व्हिडिओ दाखवला. आई, बघा, ही तुम्ही बनवलेली रेसिपी आहे. मी गुपचूप व्हिडिओ काढला होता. शांताताई स्क्रीनकडे बघत राहिल्या. त्यांनी स्वतःला कधी अशा नजरेने पाहिलंच नव्हतं. ही मी इतकी चांगली दिसतेय? त्यांच्या आवाजात आश्चर्य, आनंद आणि अविश्वास मिसळला होता. स्मिताने त्यांचा हात धरला. आवाज अगदी शांत, पण ठाम. आई, तुमच्या हातात जादू आहे. फक्त ते जगाला कळालं पाहिजे. त्या क्षणी शांताताईंच्या डोळ्यांत चमक आली. बऱ्याच दिवसांनी. धीरजरावही मागून हे दृश्य बघत होते. ते हळूवार म्हणाले, शांता, तुला माहीत नाही तुझ्यात काय शक्ती आहे. त्या रात्री स्मिता एकटी बसली होती. खिडकीतून येणाऱ्या चांदण्याचा प्रकाश तिच्या हातावर पडत होता. ती स्वतःशीच पुटपुटली, आईचं कर्तृत्व जगासमोर आणायचं आहे. बाबांचं ज्ञान पुन्हा जागं करायचं आहे. अमितला स्वतःवर विश्वास परत द्यायचा आहे.
तिच्या मनात एकच मिशन आकार घेत होतं. या घरातील प्रत्येक जण पुन्हा उजळेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी स्मिताने पुन्हा सासूच्या हातची भाजी चाखली. ती उभी राहिली आणि म्हणाली, "आई, तुमच्या हातची जादू मी जगाला दाखवणार आहे. आता बदल सुरू होणार, आजपासून." शांताताईंनी तिच्याकडे पाहिलं. पहिल्यांदाच त्यांच्या चेहऱ्यावर हलकी आशा दिसत होती. "आई, फक्त एक मिनिट, एवढंसंच. कॅमेऱ्यासमोर बोलायचं नाही. फक्त तुमच्या हातांनी भाजी कशी चिरता ते शूट करू दे." स्मिताने किचनच्या दारात फोन उभा करत म्हटलं. शांताताईंनी भाजीच्या पाती कापणं थांबवलं. "अगं, तू परत तेच? मी नाही करू शकत. लोकं हसतील आणि माझा चेहरा कसा दिसतो कुणास माहीत." स्मिता त्यांच्याजवळ जाऊन म्हणाली, "आई, लोकं हसली तर असं तुम्हाला वाटतंय. पण हसलीच नाहीत तर? लोकं प्रेमाने बघायला लागले तर?" शांताताई थोडा वेळ शांत राहिल्या. त्यांच्या डोळ्यांत भीती आणि एक लहानशी आशा एकत्र होती. धीरजराव दारातून म्हणाले, "शांता, एकदा करून बघ ना. मुलगी सांगते आहे, तिच्यावर विश्वास ठेव. आणि तुलाही किती दिवसांपासून काहीतरी करायचं होतं ना स्वतःसाठी? तर हीच तुझी संधी आहे असं समज." शांताताईंनी ओठ चावले. "ठीक आहे. पण मी बोलणार नाही बरं का." स्मिता आनंदाने हसली. "आई, आज तुम्ही हो म्हणालात, माझ्यासाठी तेच पुरेसं आहे." किचनमध्ये नैसर्गिक प्रकाश पडत होता. शांताताई काळजीपूर्वक कांदा चिरत होत्या. स्मिता फोनवर रेकॉर्ड करत होती. "आई, हात तसेच ठेवा, खूप छान दिसतंय." स्मिता उत्साहाने बोलत होती. शांताताईंना अजूनही कॅमेऱ्याकडे पाहणं अवघड जात होतं. त्या हलकेच म्हणाल्या, "स्मिता, फोन थोडा दूर ठेव. माझे हात थरथरतायत." "आई, थरथरलं तरी चालेल. नैसर्गिक वाटतं. लोकांना खरा माणूस आवडतो, परफेक्ट नाही." शांताताई गोंधळल्या. "खरा? परफेक्ट नको?" "हो आई. परफेक्ट लोकांवर जग विश्वास ठेवत नाही, खऱ्या लोकांवर ठेवतं." त्या वाक्याने त्यांच्या डोळ्यांत न दिसणारी एक ज्योत पेटली. रात्री सर्वजण झोपल्यावर स्मिता खोलीत बसली. फोन हातात घेतला. ती रेकॉर्ड केलेला व्हिडिओ पाहू लागली. शांताताईंचे हात अचूक, प्रेमाने भाजी चिरताना. त्यांच्या चेहऱ्यावरची किंचित चिंता, पण त्याचबरोबर प्रामाणिकपणा.
ती स्वतःशीच पुटपुटली, "आई, तुम्हाला कल्पना नाही, किती सुंदर दिसताय तुम्ही." तिने एडिटिंग सुरू केली. साधा, स्वच्छ, आवाज नसलेला व्हिडिओ. फक्त शांताताईंच्या हातांची जादू. 2 तास कसे गेले तिला कळलंच नाही. रात्री 11 वाजता शेवटी तिने व्हिडिओ अपलोड केला. शीर्षक दिलं, "शांताताईंची साधी पण जादुई भाजी." तिने पोस्ट करून फोन बाजूला ठेवला. मनात धडधड होती. हा बदलाचं पहिलं बीज होतं. सकाळी स्मिता उठली तेव्हा शांताताई आधीच जाग्या होत्या. त्यांनी सावधपणे विचारलं, "काही झालं का? लोकांनी पाहिलं का?" स्मिता हसली. "आई, 33 लोकांनी पाहिलंय." शांताताई दचकल्या. "अरे देवा, इतके? पण त्यांना आवडलं का?" स्मिताने फोन त्यांच्या हातात दिला. तीन कमेंट्स दिसत होत्या. "किती साधेपणाने चिरतात. माझ्या आईसारख्या वाटल्या. कृपया रेसिपी शेअर करा." शांताताईंच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या कुजबुजल्या, "लोक खरंच एवढ्या प्रेमाने बोलतात?" स्मिता मान हलवत म्हणाली, "आई, ही फक्त सुरुवात आहे." धीरजराव बाजूला बसले होते. त्यांनी व्हिडिओ पाहिला आणि नकळत हसले. "शांता, तू कॅमेऱ्यावर? मला विश्वास बसत नाही." शांताताई लाजल्या. स्मिताने जबरदस्ती केली, पण लोकांनी खरंच कौतुक केलं. स्मिता धीरजरावांकडे वळली. "बाबा, तुम्हाला वाटतं आईत किती क्षमता आहे?" धीरजराव म्हणाले, "खूप. ती काय बनवते ते अगदी पुस्तकात लिहिलं तरी विकेल." "मग या सगळ्यावर तुम्ही का बसून आहात? तुमचं ज्ञानही लोकांना हवं आहे." स्मिताने थेट विचारलं. धीरजराव हलकेसे गोंधळले. "माझं? आता कोण विचारणार बँकेचे सल्ले? मी निवृत्त, जुना झालो." स्मिता गंभीर झाली. "बाबा, ज्ञान कधीच जुनं होत नाही." ते वाक्य धीरजरावांच्या मनात खोलवर गेलं. त्यांनी पहिल्यांदा स्वतःकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. अमित त्या दिवशीही तणावाने भरलेला घरी आला. त्याने बॅग फेकली व बसतच म्हणाला, "आज पुन्हा टार्गेट चुकलं. बॉस ओरडला. काय सांगू, असं चाललं तर मला कधीच प्रमोशन मिळणार नाही." स्मिताने त्याच्या बाजूला बसून विचारलं, "तुला काय हवंय अमित? तुझं स्वप्न काय आहे?" अमित थबकला. मला वेगळ्या क्षेत्रात जावंसं वाटतं. पण त्यासाठी कौशल्य हवं. वेळ कुठे मिळतो?" स्मिताने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, "वेळ मिळत नाही, तो बनवावा लागतो. तुला शिकण्यासाठी मी वेळ काढून देते. तुझ्या पाठीशी मी उभी आहे." अमितच्या डोळ्यांत पहिल्यांदाच चमक दिसली. त्या आठवड्यात स्मिताने तीन मोठे टप्पे पूर्ण केले. एक, शांताताईंना यूट्यूब चॅनल सुरू करून दिलं.
नाव ठेवलं शांताताईंचा घरगुती स्वाद. शांताताईंना पहिल्या व्हिडिओवरच 150 सबस्क्रायबर मिळाले. त्या सतत फोन पाहत होत्या. "स्मिता, अजून पाच जण वाढले. हे बघ, बघ." त्यांचा उत्साह घरभर पसरला. 2. धीरजरावांसाठी प्रोफाईल तयार केलं. त्यांच्या जुन्या नोंदी, क्लायंट केस स्टडी, सल्ला पद्धती सगळं व्यवस्थित करून एक साधं, सुंदर कन्सल्टिंग प्रोफाईल बनवलं. धीरजराव थक्क झाले. "इतकं काही माझ्याकडे होतं? मीच कधी पाहिलं नव्हतं." 3. अमितला ऑनलाईन कोर्सेस दाखवले. UI, UX, business analytics, digital marketing. अमितने course निवडला. त्याने स्मिताकडे पाहत म्हटलं, "तू आहेस म्हणून करायला धाडस होतंय." स्मिता हसली. "बायको म्हणजे जन्मभराची साथ असते अमित." सासूचा जम बसू लागला. एक दिवस शांताताईंनी थोडं संकोचत स्मिताला विचारलं, "स्मिता, आज मी स्वतः बोलून दाखवू का?" स्मिता आश्चर्याने म्हणाली, "खरंच आई? नक्की." त्यांनी व्हिडिओमध्ये आवाज द्यायला सुरुवात केली. "नमस्कार, आज आपण बनवूया मिसळपावची खास घरगुती रेसिपी." स्मिता अक्षरशः आनंदाने ओसंडली. पहिला बोलका व्हिडिओ. लोकांनी जबरदस्त प्रतिसाद दिला. "आई, 400 लाईक्स, 70 कमेंट्स!" स्मिता ओरडली. शांताताई भावूक झाल्या. "मी लोकांना खरंच आवडते? खूप आई. तुम्ही लोकांच्या घराची आई झालात." एका दुपारी फोन वाजला. धीरजरावांनी घाबरत फोन उचलला. "हो, हं, हो मीच सल्ला." त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचा वर्षाव. "स्मिता, कुणीतरी माझ्या प्रोफाईलवरून कॉल केला. मला त्यांच्या छोट्या व्यवसायासाठी मार्गदर्शन हवंय म्हणतायत." त्यांच्या चेहऱ्यावर निवृत्तीनंतर दिसली नव्हती अशी चमक होती. "बाबा, हे तर सुरुवात आहे. तुमचं ज्ञान लोकांना मदत करणार." ते पुटपुटले, "मी पुन्हा आवश्यक वाटतोय." रात्री अमित कोर्स करत बसला होता. पहिल्यांदाच त्याचे डोळे स्क्रीनला चिटकले होते. "स्मिता, मला कळालं मी इतकी वर्षं मागे का होतो," तो म्हणाला. "काही हरकत नाही अमित. आता आपण पुढे जाणार आहोत," स्मिता म्हणाली. महिन्याच्या शेवटी स्मिताने एक छोटं सेलिब्रेशन ठरवलं. "आज मी केक करते," ती म्हणाली. सगळे एकत्र बसले आणि स्मिता मोठ्याने जाहीर करू लागली, "आज आई, तुमच्या चॅनलने 1000 सबस्क्रायबर पूर्ण केले!" शांताताईंचे डोळे पाणावले. "बाबा, तुम्हाला दोन कन्सल्टिंग प्रोजेक्ट मिळाले!" धीरजरावांची छाती ताठ झाली. "अमित, तू तुझा पहिला कोर्स पूर्ण होत आला आहे." अमित स्मिताकडे खूप प्रेमाने बघत होता. शांताताई अचानक उठल्या.
त्या स्मिताला मिठी मारून म्हणाल्या, "सुनबाई, तू आमच्या घरात आली हा देवाने दिलेला आशीर्वाद आहे आम्हाला." स्मिताच्या गालावर अश्रू ओघळला. हा फक्त यशाचा नव्हे, तर विश्वासाचा पहिला टप्पा होता. त्या रात्री स्मिता अंगणात बसली होती. चांदण्यांचा हलका उजेड तिच्या चेहऱ्यावर पडत होता. ती स्वतःशीच म्हणाली, घर उभं राहायला सुरुवात झाली. तिच्या मनात फक्त एकच भावना, ही फक्त सुरुवात आहे, अजून खूप प्रकाश पसरवायचा आहे मला. "स्मिता, बघ, आज माझ्या चॅनलला 5 लाख व्ह्यूज!" शांताताई स्वयंपाकघरात आनंदाने ओरडल्या. स्मिताने धावत जाऊन फोन हातात घेतला. "आई, बापरे! आणि ब्रँड कोलॅबचा मेलही आलाय!" शांताताई स्तब्ध झाल्या. "माझ्याशी? माझ्याकडे ब्रँड का येतील?" स्मिता हसून म्हणाली, "कारण तुमच्यावर लोकांचं प्रेम आहे. तुमची साधेपणाची चव आता लोकांच्या घरातील आईची चव झालीय." शांताताईंच्या डोळ्यांत अभिमानाची चमक थरथरली. ही तीच स्त्री होती, जिने कॅमेऱ्यासमोर उभं राहायला एकेकाळी घाबरायची. आता तीच स्त्री लाखो लोकांची शांताताई बनली होती. धीरजराव लॅपटॉपसमोर बसले होते. त्यांच्या टेबलावर फाईल्स, नोट्स आणि एका दिवसाचे तीन कन्सल्टिंग अपॉइंटमेंट्स. ते उठले आणि स्मिताकडे येऊन म्हणाले, "आज तीन जणांना मार्गदर्शन दिलं आणि बघ, त्यांनी माझ्या सल्ल्यांचं कौतुक केलंय." त्यांच्या आवाजात वर्षानुवर्षांनी आलेली ऊर्जा होती. "स्मिता, मला पुन्हा वाटतंय की मी काहीतरी महत्त्वाचं करतोय." स्मिताने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. "बाबा, तुमचं ज्ञान इतकं मौल्यवान आहे. तुम्ही कित्येक लोकांना दिशा देऊ शकता." धीरजरावांच्या चेहऱ्यावर नवचैतन्य होतं. अमित घाईघाईने घरी आला. त्याचा श्वास धापावत होता आणि चेहऱ्यावर एक विचित्र उत्साह. "स्मिता, इंटरव्ह्यू फायनल झाला!" स्मिता एकदम उभी राहिली. "काय? कोणत्या कंपनीचा?" अमितने त्याला मिळालेले ऑफर लेटर तिच्यासमोर केलं. "पगार दुप्पट आणि माझ्या कौशल्यावर विश्वास ठेवून मला निवडलं. मी अखेर स्वतःला सिद्ध केलं." स्मिता भावूक झाली. "अमित, तू कधीही निकम्मा नव्हतास. फक्त तुझा आत्मविश्वास हरवलास आणि आता तो परत आलाय." अमितने स्मिताचा हात घट्ट धरला. "तू आहेस म्हणूनच सगळं बदललं." एकेकाळी शांत बसणाऱ्या शांताताई आता सतत रेसिपी लिहीत. धीरजराव आता टीव्हीसमोर किंवा पेपर न वाचता संगणकासमोर नोट्स तयार करत. अमित संध्याकाळी शिकवण्यासाठी वेळ ठेवीत होता.
घरात आता हशा, चैतन्य, आत्मविश्वास आणि एक सुंदर सामूहिक ऊर्जा होती. स्मिता हे सगळं हसत पाहत बसायची. तिला आठवायचं, काही महिन्यांपूर्वी या घरात उदास छाया लपल्या होत्या. आज त्या जागी उत्साहाच्या किरणांनी घर उजळलं होतं. एका रविवारच्या दिवशी नातेवाईक घरी आले. शांताताई आनंदी होत्या. "अगं शांता, तू तर सेलिब्रिटी दिसतेस आता. तुझे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल." एका काकू म्हणाल्या, "धीरजभाऊ, तुमची कन्सल्टिंग सर्व्हिस भारी म्हणतात राव. लोकं भरभरून कौतुक करतात." "अमित, तुझी प्रगती मस्त झाली की रे." सगळ्यांच्या तोंडात फक्त एकच नाव, "या घरात स्मिता आली आणि सगळंच बदललं." शेजारच्या काकू म्हणाल्या, "स्मिताच्या पायाने घराला सोनं लागलं गं." स्मिता शांतपणे हसली. सोनं तिच्या पायात नव्हतं. सोनं तर या घरात आधीपासून होतं. तिने फक्त ते साफ करून उजळवलं. त्या दिवशी शांताताईंनी त्यांच्या चॅनलवर पहिल्यांदा लाईव्ह ठेवला. हजारो लोक ऑनलाईन होते. शांताताई घाबरल्या होत्या. पण स्मिता मागून त्यांना इशारा करत म्हणाली, "आई, फक्त स्वतः राहा." लाईव्ह सुरू झाला. "नमस्कार, मी शांताताई. आज आपण गुलाबजाम बनवणार आहोत." पण त्याआधी त्या क्षणभर थांबल्या. त्यांची नजर मागे उभ्या स्मितावर गेली. "आज माझ्यासोबत माझ्या आयुष्यात प्रकाश आणणारी व्यक्ती म्हणजे माझी सून स्मिता असणार आहे." स्मिता गोंधळली, "आई, हे कशाला?" पण शांताताई थांबल्या नाहीत. "मी कॅमेऱ्यासमोर उभी राहू शकते. माझा आवाज लोकांपर्यंत पोहोचतोय. हे सगळं तिच्यामुळे. ती आली आणि आमच्या घराला नवी दिशा मिळाली." लाईव्ह चॅटमध्ये प्रेमाच्या कमेंट्सचा पाऊस. स्मिताने सगळ्यांसमोर हॅलो केलं. लोकांच्या मनात फक्त एकच भाव, या घरात एक सून नव्हे, एक उजेड आणणारी शक्ती आली आहे. रात्री सर्वजण अंगणात बसले. चांदणं पसरलेलं, वारा मंद आणि घरभर समाधानाची एक गोड लहेर. धीरजराव म्हणाले, "स्मिता, तू आमचं घर उभं केलंस." अमित म्हणाला, "तू आमच्या तिघांना पुन्हा ओळख करून दिलीस की आम्हीही काहीतरी करू शकतो." शांताताई हसल्या. "सून म्हणजे फक्त सून नसते. इच्छा असेल तर ती संपूर्ण घराचं भविष्य घडवू शकते." स्मिता हळूच म्हणाली, "मी काही केलं नाही. हे घर आधीपासूनच सोन्यासारखं होतं. मी फक्त ते चमकवायला मदत केली." आणि त्या रात्री या घरातून प्रत्येक मनाचा दिवा पूर्ण तेजाने उजळला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.